लग्न म्हणजे दोन मनांचे मिलन, लग्न म्हणजे घराला घरपण, लग्न म्हणजे देवाला देवपण आणि लग्न म्हणजे सुलक्षणापण आणि सूर्यकांतपण. आज ज्यांच्या लग्नाचा वाढदिवस आहे त्यांच्या नावामध्येच कांत आहे. लक्ष्मीचा कांत त्यांना म्हणतात लक्ष्मीकांत, उमेचा कांत उमाकांत आणि छायेचा कांत सूर्यकांत. म्हणून तर आज यांच्या लग्नाचा वाढदिवस आहे, त्यांच्या नावातच कांत आहे. म्हणून तर आज आयुष्यातला गेला अकांत, सुलक्षणाच्या आयुष्यामध्ये निर्माण झाला प्रेमाचा एकांत, त्यांचं नाव आहे सूर्यकांत. हा संसार ज्या दिवसापासून सुरुवात झाली तो हा लग्नाचा दिवस. लग्न जाऊ दे विघ्न, एकमेकांमध्ये होऊ देत मग्न, त्याला म्हणतात लग्न. असा हा संसार शशी रविशंकर यांच्या आशीर्वादामुळे माऊली म्हणतात तसा अवघाची संसार सुखाचा करीन आनंदे भरीन तिन्ही लोक असा झाला. म्हणून तर आज आर्ट ऑफ लिव्हिंग बरोबर आर्ट ऑफ संसारसुद्धा कळलेला आहे. आणि हा संसार असा सुखाचा हो याच आपल्याला जलसृष्टीच्या सदिच्छा आणि शुभेच्छा. नांदा सौख्य भरे, नांदा सौख्य भरे, नांदा सौख्य भरे. आजी संसार सुफल झाला गे माई, देखिले पाये विठोबाचे. तो मज व्हावा, तो मज व्हावा, तो मज व्हावा वेळोवेळा, तो मज व्हावा वेळोवेळा.